आम्हाला तर लई त्रास आहे पोलिसाचा. आम्हाला काय सुद्धा करू नका. आमच्या हातावरलं पोट आहे. आम्हाला खायला बांगडेवाल्याला आणि काठीवाल्याला मारहाण केल्याशिवाय बातच नाही. शिव्या गाळी करायचं, खोटे पालटे करायचे, मारहाण करायचं, हाकालून द्यायचं. आम्ही खायचं काय? आमचे लेकरं बाळे तटा तटा उपाशी भराले. आज पंधरा दिवस झाले आम्ही धंद्यावर नाही आले की आम्हाला शिव्या गाळी करते ती पोलीस लोक आणि हाकालून देते ती. आम्हाला आ- आवाज आला तर नाही आम्हाला नुसतं होय का उठतीस का नाही, कशासाठी बसायला लागलीस रोडवर, बोललेलं तुला कळत नाही, असं आम्हाला त्रास करायला. आम्ही बी बाया माणसं आहेत. आम्ही बांगड्याचा धंदा, बांगडे खोके पालट करायचं, शिवीगाळ करायचं, किती सहन करायचं? आम्ही लेकरं बाळाला काय खाऊ घालून आम्ही काय जतन करायचं? आम्ही मारायचं का झेर खाऊ? तुम्ही सरकारने आणि मोठ्या मोठ्याने आम्हाला झेर द्या, आम्ही झेर खाऊ ना. लेकरं बाळ आम्ही मरतो तुमच्या समोर.
त्या दिवशी ठाण्यात बैठक ठेवली होती, त्या बैठकीत काय निर्णय झाला?
आज सत्तावीस तारखे दिवशी काय म्हणले, तुम्हाला जागा देतो, तुम्ही जिथं बसता तिथं तुम्हाला सरकार सरकार तुम्हाला जागा देतो, पण एवढं तुम्ही मध्यवर्ता म- मंदिरासमोर बसू नका, एक साईडला बसा. तुम्हाला ती काय काय आयडेंटिटी जोपर्यंत देत नाही तोपर्यंत तुम्ही मागे बसा, तुम्हाला जागा देतो. आणि आज स-
मग तुम्हाला काय म्हणायचं ऐका, बैठक झाल्यानंतर परत बी पोलीस येऊन तुम्हाला त्रास देतात.
आज आज जर मरणारे खोटे पालटे घातले, कधी कधी बी यायला लागले तर कधी बी बोलायला लागले ते आम्हाला बसूच दे नाही ते आम्हाला.
हो, द्यायल्यात म्हणा की सगळेजण द्यायल्यात.
इथं काय दुसरा पर्याय आहे का? कंपनी हा आहे का कामाला?
काय?
मंदिरावर जगायचे आहे. आमचे लेकरं बाळ आज शाळेला पाच पाचशे रुपये द्या म्हणते, आ- भरायला लेकरायचे कुठून भरायचे? आम्हाला आठ दहा दिवस झाले आम्हाला बसू देईना. काय खायचं, कशी लेकराची फी भरायची? आज लेकराचं नाही शिक्षण केलं तर लेकरं चोरा चपात्या करते म्हणलं आमचे. उद्या लोकांचं चोऱ्या करते की नाही आम्ही कमवून त्यांना घातलं.
आता तुमची मागणी काय?
आमची मागणी आम्हाला मंदिरापाशी, आम्ही म्हणत नाही महाद्वारापाशी बसवा, तिथं आम्ही म्हणतो आईची सेवा आहे, आईच्या तिथं कोपऱ्याला एका कडाला आम्हाला बसू द्या आणि आमचं पोट भरू द्या, आम्हाला त्रास करू नका, हेच आमचं म्हणणं आहे. महाद्वार तुमचं मोकळं ठेवा, पण एक कडाला तुम्ही आम्हाला बसू द्या.
जेवढे काठीवाले आहेत ते, जेवढे तेलवाले आहेत ते, जेवढे कुल्फीवाले आहेत ते, जेवढे गजरावाले आहेत ते, जेवढे कुणी बी कार्यकर्ते असले, कुणी पण म्हणजे फुटपाथवर जिनी बी कोणी खात्यात करून त्यांच्यासाठी विरोध वर्ण कलेक्टर आम्हाला करायलय आणि त्यांनी तिकडून ऑर्डर करतात, मारा हाना पळवा, बसू देऊ नका, हिबाळून मारा, बांगड्यावाल्या बायांना बोला काय पण, अगं तुला उठायला नाही का, दुसऱ्याचं नाव घ्या का घ्यायलीस ग, हा तुला तेवढंच पुरते तेवढं बोल, तुझं मांड, बसायचं नाही तर बसायचं नाही. कलेक्टरनं असं आम्हाला सांगितलंय तुम्हाला उठा म्हणून, त्यांनी सांगितलं तर तुम्ही का बसा ना, तुम्ही ते कलेक्टर म्हणू द्या मंदिर मध्ये बसा, मग आम्ही तुम्हाला त्याने आदेश दिल्यावर तुम्हाला बसवतेत म्हणालेत, बसवताव का? आता हिथं आम्हाला बसू दे ना, मंदिर मध्ये गेल्यावर तर बंदूकच घालचाल आम्हाला.
घालचाल का नाही? एवढं आम्ही एक माणूस नाही इथं, कमीत कमी हजार किंवा दहा हजार असतील कार्यकर्ते तुळजापूरमध्ये बाहेरच, मंदिरापासलंच नाही म्हणा नाही मी, आमच्या पुरते बोला ना आम्ही, बांगड्यावाल्या काठी पुरते बोला ना आम्ही. सगळं तुळजापूरचे जिनी जिनी फळ भाजीपाला विक्री काही असू द्या, छोट्या दारा बी घेऊन असं बंडल फिरत्यात, त्यांना ताट बी घेऊन उभारत्यात, त्यांना बी टॉर्चर करायल्यात. काठीवाल्याला पोराला हाणाल्यात, बायांना काय बी काय पण असलं बोलायल्यात. गडी बोलतात का किंवा कार्यक्रम
घाण बोलायला लागली
नगरपालिकेच्या येतात कोण का पोलिसच येतात?
पोलीस नगरपालिकाचा नाही, नगरपालिकाला नगरपालिकानं उठा म्हणत होते, आम्ही उठून जात होतो, मग गेल्यावर आम्ही बसत होतो.
पोलीस पोलीस त्रास पहिले नगरपालिका करत होते, आता करणार ते तेवढे.
ही काय करायलंय, द्यायला किंवा हे बाहेर टाकलंय आमचं किती पाचशेचा माल, नुकसान किती व्हायला आमचा, पाचशेचा माल, हजार रुपयाचा माल, ती फोडल्यावर काय करायचं?
नुकसान व्हायले.
आता पंधरा दिवस झालं पोटाला मराला आम्ही. हा सरकार द्यायला का आम्हाला? काय नाही. घरातलं अन्न पाणी आमचं बंद केलंय, पाणी प्यायचं बंद केलं, उगा इथं येड्यावाने हिंडालं मंदिरापाशी, एवढं हिंडायला कुणी आमचं काय सहकार करा नाही आणि उगाच आम्हाला एवढा त्रास द्यायलाय. कानून कायदा का आहे? कानून कायदा कशामुळे आहे?
गोरगरिबाला येते गोर.
आमच्यासाठी, भाविकासाठी, लोकांसाठी, जन.
किती वर्षापासून इथं व्यवसाय?
आम्ही नाही नाही म्हणतो पंचवीस वर्ष झाले साहेब आम्ही इथं बसताव, ह्या कडे कोपऱ्याला आम्ही बसलेला असताव.
सरकारच्या ताब्यात जायचं होतं मंदिर ताब्यात.
हा? आम्हाला आम्हाला इथंच बसू दिलं पाहिजे. आम्हाला ह्या कडे कोपऱ्याने आम्ही सगळ्या बाया बसतावा. आम्हाला ह्याच्याशिवाय पर्याय नाही साहेब काय आमचा. हा नसेल तर आम्हाला पर्याय काय, आमच्यावर कोण अत्याचारपणा करल त्यांच्या पुढे जाऊन आम्ही इंड्रेलच्या बाटल्या पिऊ- पिऊन मरणार आहोत. हा त्याच्या पुढे आमचा काय प्रश्न नाही. हा हा कशाचे पोलीस प्रश्न धडाधड काट्या घालायला लागले ते आम्हाला बाया माणसाला सुद्धा.
पोलीस प्रशासन पट्टा मारून देतो म्हणले की त्या पलीकडे व्यवसाय करा.
हा धडाधड अशी खोकी ओढायला लागले ते आमच्या हातातली. काय करायचं आम्ही पर्याय सांगा तुम्ही आम्हाला.
आम्ही उन्हात बसतो, आम्हाला पोलीस बसू दे नाही, ते ताटा हानमार करायला लागले, ती ताटा सगळं फेकाफेकी करायला लागले ती. आम्हाला त्याच्यावरच आमचं पोट आहे, आम्हाला त्याच्याशिवाय पर्याय नाही दुसरं. आम्हाला जगू दे नाही ते ना बसू दे नाहीत ना उठू दे नाहीत, फिरू सुद्धा दे नाहीत. फिरलं तर बी ताटा सगळं फेकू फेकू द्यायला ते.